नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. महानगर सांगली महानगरपालिकेबद्दलची एक Update आपल्याकडे आली आलेली आहे आज. तर ती Update काय, तर एक साधारण पंचवीस ते तीस वर्षानंतर चौऱ्याऐंशी कर्मचाऱ्यांची पदोन्नती त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे टेक्निकलच्या काही जागा व्हॅकंट होणार आहेत. तर किती जागा असतील टेक्निकलच्या? त्या पहिल्या टप्प्यातील जागा असतील पंचावन्न. तर पंचावन्न टेक्निकल पोस्टसाठीची एक जाहिरात त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. ती कधी होणार त्यांनी मी इथं मेन्शन केलेलं नाही, तर लवकरच ती जाहिरात प्रसिद्ध होईल. <clears throat> तर पंचावन्न जागा कोणासाठी असतील आणि कुठल्या कुठल्या पोस्टसाठी असतील ते आपण बघूयात. सहाय्यक नगररचनाकारसाठी पाच जागा आहेत. ज्युनियर इंजिनियरच्या त्यात जागा आहेत, ज्युनियर इंजिनियर. तर सिव्हिलसाठी जागा आहेत त्या ठिकाणी सव्वीस, इलेक्ट्रिकलसाठी जागा आहेत सात आणि मेक ऑटोमोबाईलसाठी आहेत दोन आणि मेकॅनिकलसाठी जागा आहेत सहा. तर इतक्या ह्या ठिकाणी त्या ठिकाणी सॉफ्टवेअरसाठी सुद्धा जागा आहेत दोन. अद्याप त्यांनी अजून ही परीक्षा कोण कंडक्ट करेल हे त्यांनी सांगितलं नाही. टी सी एस किंवा I B P S हे अजून त्यांनी तिथे मेन्शन केलेलं नाही. <clears throat> तर असंच ह्या ही एम एन सी आणि येणाऱ्या अधिक एम एन सी, त्याचप्रमाणे P W D J E, W R D किंवा एम जे पी जे ई ह्या आणि इतर अनेक सरळ सेवा परीक्षांसाठीची एक बॅच आपण लॉन्च झालेली आहे. ती ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोघं मोडमध्ये असेल. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे दोघं सिलेबस त्यात कव्हर होतील. त्याचे ॲडमिशन्स ओपन आहेत. तुम्हाला त्यात काही इन्फॉर्मेशन विचारायची असेल तर तुम्ही ह्या नंबर्सला कॉन्टॅक्ट करू शकतात. तसंच टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार मागे आलेल्या एक्झाम्समधील साधारण बारा हजार plus M C Qs with explanation या बुकमध्ये आहेत. तर टेक्निकलचे एम सी क्यूज तुम्हाला या बुकमध्ये मिळतील. तर नॉन टेक्निकलसाठी तुम्हाला Q R code Q R code scan करावा लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला नॉन टेक्निकलचे देखील एम सी क्यूज तिथे मिळतील. Thank you.